तिची यशोगाथा.
आणि ह्या वेळेस मात्र माझ्यासोबत असणार आहेत Specially Abled अशा गृहउद्योजिका आणि त्यात आज आपल्यासोबत आहे अतिशय गोड गायत्री, जी खरं तर कर्णबधीर आहे, पण तिचा स्वतःचा असा एक छान बिझनेस आहे. ती कपडे शिवते, ती बरंच काय करते, ती इनफॅक्ट पार्लरच्या पण बऱ्याच गोष्टी तिला येतात. तर गायत्रीची आई म्हणजेच मंजिरी काकू आपल्यासोबत आहेत आणि त्यासोबतच गायत्रीची सासू म्हणजे वैदेही काकू आपल्यासोबत आहेत. आज त्यांच्याकडनं करणार आहे आपल्याला गायत्रीचा प्रवास. हाय गायत्री, कशी आहेस तू? खूप छान. <laughs> ऑल राईट, जेव्हा गायत्री झाली नंतर कधी कळालं तुम्हाला की गायत्री डेफ अँड म्यूट आहे?
साधारण 1.5 वर्षाची असताना आम्हाला डम अँड डेफचं कळलं.
हम्म
रायगड जिल्ह्यात रोहा ठिकाणी मी राहत होते, तर तिथे ह्या मुलांच्या शिक्षणासाठी काहीही सोय नाहीये.
हम्म हम्म
आणि 1996ला मी पुण्यात शिफ्ट झाले.
ते हिच्यासाठीच.
हिच्यासाठीच शिफ्ट झाले. मी, माझा मुलगा, आम्ही तिघे शिफ्ट झालो आणि तिचे वडील रिटायरमेंट पर्यंत रोहा इथेच होते.
बापरे, म्हणजे ही लढाई तुम्ही एकटीने लढली आहे तर.
एकटीने लढलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही तिला KEM मधनं तिला स्पीच थेरपी दिली आणि नंतर तिने नॉर्मल शाळेमधनं ती 10वी झालेली आहे, रेणुका स्वरूप शाळेमधनं.
बर, अरे वा. काकू मला सांगा, तुम्हाला तिचा सगळ्यात जास्त अभिमान कधी वाटला?
जेव्हा तिने फॅशन डिझायनिंग वगैरे केलं, पार्लर पण तिने केलेलं आहे, कॉम्प्युटरचं पण तिचं शिक्षण झालेलं आहे, DTP आणि MSCIT वगैरे.
हम्म हम्म
तो माझ्यासाठी सगळ्यात आनंदाचा क्षण होता.
<laughs> काकू थोड्या भावूक झाल्यात आणि ते होणं साहजिक आहे, कारण तिने जे काही आज अचीव्ह केलंय ती खरंच खूप मोठी गोष्ट आहे. तिचं स्वतःचं एक बुटीक पण आहे ज्याचं नाव आहे सजवी क्रिएशन्स आणि खूप छान पद्धतीने तिने हा तिचा बिझनेस आता डेव्हलप केलाय तिच्या सासूसोबत. वैदेही काकू, तुमच्या मुलाबद्दल आधी सांगा की तो पण मला वाटतं कर्णबधीर आहे.
हो, पण त्याचं स्पीच थोडंसं चांगलं आहे आणि आता सध्या तो एक काम करतो आणि त्या दोघांचं छान जमलंय आणि त्यांना एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे राणा.
बर बर.
ती ब्युटिशियन होतीच, तर पार्लरमध्ये जायच्या आधी तिने माझंच बुटीक असल्यामुळे स्टिचिंगमध्येच ती मला सुरुवात केली तिने मदत करण्यासाठी. माझेही खूप फॅशनचे ड्रेसेस ती शिवते, त्यामुळे मी ते रोज सकाळी तिने शिवला की मी संध्याकाळी घालून बाहेर जाते.
हे बरं आहे,
<laughs> सासूगिरी करते मी.
सासूगिरी.
<laughs>
<laughs> आणि खरं तर हा प्रश्न पडतो की अरे होम सर्व्हिससाठी मग ती कशी बरं ट्रॅव्हल करत असेल, तर ती चक्क स्कूटर म्हणजे टू व्हीलरवर ती त्या क्लायंटच्या घरी पोचते.
स्कूटर
हे कसं घडलं?
स्कूटर ती शिकली लगेचच लग्न झाल्या झाल्या. आणि मग हे जेव्हा होम सर्व्हिसेस चालू केलं तेव्हा ती मोबाईलला आपलं गुगल मॅप लावते आणि त्या ठिकाणी ती पोचते.
गुगल मॅप लावते,
पोचल्याच्या क्षणी ती मला मेसेज करून सांगते पोचले. आणि काही काही वेळेला ती ज्या क्लायंटकडे जाते त्या क्लायंटकडनं पण मला मेसेज येतो की खूप सुंदर केलंय तिने सगळं.
त्यामुळे गायत्रीचं क्रिएशन जे आहे ते आपण बघूयात.
ताट ठेवू शकता, नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी तिने हे शिवलंय. चौरंगाचा कापड असं तिला म्हणायचं. किती सुंदर शिवलंय बघा हे, किती छान आहे. हे मला फारच आवडलंय. गुढी पाडव्याला आपण जे गुढी उभारतो त्याच्यामध्ये जे आपल्याला साडी गुंडाळत बसावं लागतं ते तसं न करता तिने किती छान बघा हे शिवलंय. ह्याच्यामध्ये तुम्ही काठी टाकू शकता अशी. आणि ही गुढी किती गोड आहे. हे तर मी ऑलरेडी घेतलंय तिच्याकडनं. आणि नाव दिस is unbelievable. हा टॉप आहे जो तिने शिवलाय, हा तिच्या सासूबाईंचा टॉप तिने शिवलाय. हा किती सुंदर टॉप आहे, वाटतोय का तुम्हाला कोणत्याही अँगलने हा शिवलेला टॉप आहे म्हणून? हा वन पीस तर म्हणजे मला वाटतं की कुठल्या तरी मोठ्या फॅशन ब्रँडचा एखादा आहे असा दिसतोय. इतका छान तिने तो शिवलाय. सो तुम्ही ऍक्च्युली गायत्रीला ऑर्डर्स देऊ शकता. गायत्रीचा नंबर जो आहे तो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फ्लॅश करतेच आहे, तो बघा आणि तिला नक्की ऑर्डर्स द्या. आणि ही एक छानशी बॅग ही जी गायत्रीने शिवली आहे ती मला तिने गिफ्ट केली आहे. Thank you, thank you. काय सांगाल ह्या नवरात्री निमित्त?
आपल्याला स्वतःला आपण कमी लेखू नका आणि आपलं मूल जर असं असेल तर त्यालाही आपण पुढे आणू शकतो प्रोत्साहन देऊन, हे मी माझ्यावरनं तुम्हाला सांगू इच्छिते.
प्रोत्साहन.
तुम्ही सगळे इथे आलात आणि तिची जर्नी आमच्यापर्यंत पोहोचवली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
तिची यशोगाथा.